आपल्याला हे बघा, कुठल्याही प्रकारचं इथं मध्यस्थी नाही किंवा कुणाला पण नाही. देवराम लांडे हा कार्यकर्ता आहे. हे बघा, पत्रकार पण आले. चला वर आता. या. जोशी साहेब.
अध्यक्ष नमस्कार. आज दवाखान्यामध्ये तुम्ही?
हा, नमस्कार साहेब.
काय आज दवाखान्यामध्ये एकदम एवढी गर्दी पण दिसते, अनेक लोक पण आहेत, काय विषय आहे नेमकी?
साहेब, काय आलं, मागे 10-11 दिवसापूर्वी आपल्या हिंगूंच्या घाटामध्ये जो अपघात झाला होता, त्याच्यामध्ये आम्ही खरं तर मधला मार्ग काढून ते आम्ही आता मिटवतोय. त्यांचा संपूर्ण दवाखान्याचा खर्च ते स्वतः देणार आहेत आणि त्यांना मी माझ्या स्वतःच्या गाडीत नेऊन पेशंटला सुकायला सोडणार आहे.
यांच्याकडनं अपघात झाला होता का?
हा, यांच्याकडून झाला होता.
बरं बरं.
तर ते काही म्हणजे ते सगळं आमचं थांबलं, मिटलं. कुठल्याही प्रकारची तक्रार नाही. आपण वर त्याची बाईट घेऊ जरा.
चालेल.
पेशंट चला.
कोणत्याही प्रकारचं वाद न होता अध्यक्षांनी हे प्रकरण मिटवलंय, काय तुमची भावना आहे?
काय नाही, सगळे ते पाहुणे आमचे, ते आम्ही त्यांचे पाहुणे आहेत. अध्यक्ष आमचे
म्हणजे तुम्ही अध्यक्षांनी जो काय निर्णय घेतला तुम्ही समाधानी येत ना त्याच्यामध्ये?
समाधान.
म्हणजे तुम्हाला आनंद झालाय?
हो, आनंद.
ठीक आहे, चालतंय, चांगली गोष्ट आहे. अध्यक्ष चांगलं काम करताय तुम्ही.
वर या, चला चला सर, चला वर. या ना इकडे, या इकडे. सतीश देवराम मुंडे, सतीश देवराम मुंडे हे खरं तर गाडी मालक आणि संजय जानकू ढेंगळे हा अपघातग्रस्त. खरं तर ही दोन्ही माणसं, एक गाडीवाला हडसरचा आणि ज्याचा अपघात झाला तो सुकाळेड्याचा, ही दोन्ही माणसं माझ्या अत्यंत जवळची आहेत. आणि मोरे साहेब, तुम्हाला चांगलं ज्ञात आहे का ज्या ज्या वेळेला समाजावरती प्रसंग येईल त्या त्यावेळेला मध्यस्थी करणं, गरिबाला मदत करणं. मी खरं तर यांना धन्यवाद देईल का ते स्वतःहून या ठिकाणी बिल भरण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्या मिसेस आहेत, त्यांचा मुलगा हा आहे आणि अत्यंत हे प्रामाणिक कुटुंब आहे. मी त्यांना सलाम करील की असं झाल्यानंतर कोणी हे करत नाही, परंतु हे माजी सरपंच आहेत आपले मुंडे साहेब, बारकू मुंडे माजी सरपंच हडसरचे, आणि हे आमचे जोशी साहेब आहेत, तानाजी जोशी. ते हनुमान फॅक्टरीमध्ये कामाला होते आणि अत्यंत जबाबदारीने ते या ठिकाणी मध्यस्थी करण्यासाठी आले. आणि ही मध्यस्थी करत असताना या ढेंगळे कुटुंबातले यांचे मिस्टर आहेत ते, ही ही पोरगी आहे आणि म्हणून अशा प्रकारचं ती त्या पेशंटची बहीण आहे आणि हा ओमकार म्हणजे हा इथं त्यांचा मावस भाव आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं हे मला आनंद या गोष्टीचा आहे का मोरे साहेब, तुम्हाला चांगलं माहिती आहे, जिथं जिथं अपघात होईल तिथं ते आदिवासी वादळ जात असं तुम्ही जवळून पाहिलेले. आपण मागं ओतूरला दोन माणसं कोपऱ्या मांड्याची जागेवर गेली होती, तरी ती पण आपण त्यांना पण 20 लाख रुपये मिळून दिले. मागं यांच्या मोठ्या बाया ना दीर, त्याला काय झालं?
वीज पडून.
मग त्यांना कोणा मदत मिळून दिली? किती मदत मिळून दिली?
1 लाख 20.
म्हणजे त्यांचा मोठा भाया त्याच्यावरती हीच पडून मृत्यू झाला होता. त्यांना सुद्धा मी 1,20,000 रुपयाची मदत मिळवून दिली शासनाकडून. आणि आज सुद्धा हे स्वतः मुंडेंनी आज त्यांना ही दवाखान्याचं बिल भरून हे आम्ही कुठल्याही प्रकारचं केस बीस आम्ही काही करणार नाही, ते केलेलं आम्ही सगळं मागं घेणार. आणि अशा प्रकारचा आमचा निर्णय झालेला आहे. चारही बाजूची आता ओमकार त्याच्यामध्ये मध्यस्थी करायला होता, जोशी साहेब आहेत, मुंडे साहेब आहे आणि यांची पेशंटची मिसेस, त्यांची बहीण इकडे आहे, इकडे आहे.
तुमची जी काय मागणी, हा या, तुमची जी काय मागणी ते बोला तुम्ही, बोला तुम्ही.
हां, तर इकडे याच्याबद्दल आपण असं चांगल्या प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. आणि आता मी मोरे साहेब माझी स्वतःची गाडी स्कॉर्पिओ, माझ्या गाडीमध्ये पेशंट मी सुकाळेला पोस्ट करणार, कारण मला ज्या टायमाला कोरोनाच्या काळामध्ये हीच गाडी माझी स्कॉर्पिओ गाडी आदिवासी वादळ ॲम्ब्युलन्स म्हणून 2 वर्षे मी गाडीचा वापर केला. किती? 2 वर्षे. माणूस बरा झाल्यानंतर मी कोईन सेंटर सोमतवाडला काढलं होतं आणि त्या कोईन सेंटरमधून बरा झालेला माणूस मी घरी पोस्ट करायचो. आणि आत्ता या माणसाचा 3 ठिकाणी पाय मोडलेला आहे, त्याचा ऑपरेशन व्यवस्थित झालं आहे आणि त्यांना पोस्ट करण्याने दुसरा पेशंट जे होता तो आपला बाळू शंकर डामशे, म्हणजे शंकर डामशेचे चिरंजीव बाळू शंकर डामशे यांना पण आम्ही संगमनेरला उपचार केलेला आहे. त्यांचासुद्धा खर्च आपण देणार आहेत ना, त्यांचा पण खर्च हे देणार आहेत.
हो हो.
मी खरं तर यांना मी सलाम करेल, म्हणजे ज्यांच्याकडून अपघात झाला त्यांना, की त्यांनी दोन्ही पेशंटचा स्वतः होऊन खर्च, त्यांच्याकडे पैसे जरी नव्हते तरी उसानवारी करून कर्जबाजारी करून त्यांनी दोन्ही पेशंटचा खर्च केलेला आहे. विचार करा
या अध्यक्षांनी जे काय मिटवलंय प्रकरण,
त्यांची घ्या आणि यांची घ्या लागणार.
नाही, साहेबांनी जे प्रकरण मिटवलं त्याच्याबद्दल मला काय हे काहीच हे नाही, ऑब्जेक्शन नाही.
म्हणजे चांगल्या पद्धतीने मिटवलं, तुमचा खर्चही देखील त्याच्यामुळे कमी झाला आहे.
आणि तुम्हालाही पण त्या पद्धतीने जे काय झालं याचं यांचं पण घ्या. मग
त्यांना, बोलतो ना, विचारा विचार.
हो घेतो, बोला बोला. म्हणजे या सगळ्या प्रकरणात सुरुवातीपासून अध्यक्षांचं कसं सहकार्य राहिलं तुम्हाला?
सुरुवातीपासूनच साहेबांनी आम्हाला पहिल्या दिवसापासूनच मदत केली.
मदत केली ते.
म्हणजे ज्यावेळेस पेशंटचा अपघात झाला होता त्यावेळेस दवाखान्यात साहेब आले होते का?
त्या दिवशी नव्हते आले, पण दुसऱ्या दिवसापासून ते नेहमीच येत होते, रोजच येत होते.
ते आतापर्यंत तेच आम्हाला नाही का साथ देतात. ते फोन वगैरे करत राहतात, पेशंटची तब्येत कशी आहे, बरी आहे का, काही गरज पडली तरी ते येतात.
फोन केला तरी लगेच हजर होतात आमच्या.
त्यांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे.
अध्यक्ष साहेब, समाजाच्या अतिशय चांगल्या भावना आहेत. आतापर्यंत यांना सहकार्य केलं, इथून पुढे पण करणार ना?
इथून पुढे पण सहकार्य करणार, दोन्हींना करणार. हे पण माझे गाडी मालक सुद्धा हा माझाच माणूस आहे.
हा, हे सहकार्य फक्त यांनाच नाही, ऑल महाराष्ट्राला आहे.
आणि ऑल महाराष्ट्रामध्ये मोरे साहेब उद्या जरी तुमच्या कुठं तुम्हाला माझं मोरे साहेबांना चांगलं माहिती आहे का, जिथं जिथं प्रसंग येईल तिथे तिथे हे वादळ जात असतं.
आणि
एखादा म्हणजे मी गरिबाला मदत करतो, कोण कुठल्या जातीचा कोण कुठल्या, सर्व जाती धर्मांना मदत करणारा मी कार्यकर्ता आहे. आणि मला आनंद ह्या गोष्टीचा आहे, का दोन्ही बाजूच्या लोकांनी माझं ऐकलं आणि याच्यामध्ये मला खऱ्या अर्थानं चांगल्या
अध्यक्ष साहेब, एक पत्रकार म्हणून आमची विनंती आहे, तुमच्या त्या स्कॉर्पिओ गाडीवर आता ॲम्ब्युलन्स नाव टाकून घ्या, कारण त्याच्यामध्ये आपण अनेक रुग्ण वाहिलेत आतापर्यंत.
नाही नाही, येत्या काही दिवसातच आपण ॲम्ब्युलन्स सेवा सेपरेट करू.
धन्यवाद साहेब. तुमच्या सूचनेचं मी निश्चितपणे पालन करीन आणि त्याच गाडीला मी ॲम्ब्युलन्स करेल इथून पुढच्या भविष्य काळामध्ये आणि गोरगरिबांसाठी ती गाडी माझी राहील.
पालन करून
कारण मला आता तुम्ही सूचना केली, कारण त्या गाडीने ससून, वायशेम, मुंबई, जे जे हॉस्पिटल कोरोनाच्या काळामध्ये कारपेमध्ये असे अनेक पेशंट मुंबई पुण्याला जाऊन त्यांना जीवदान भेटलेले. आणि आता खरं तर या ढेंगळे पेशंटला खरं तर नशीब चांगला, ढेंगळे आणि बाळू डामशे, बाळू डामशे आणि ढेंगळे दोन्ही पेशंट, कारण एक पेशंट संगमनेरले बाळू शंकर डामशे आणि हा संजय जानकू ढेंगळे, हे दोन्ही पेशंट आपले आहेत.
दामची जानकुडे.
आणि खरं तर हा अपघात हा काय कुणाकडून मुद्दाम होत नाही किंवा काय असा अपघात तो अपघात असतो. नशीब त्यांचा ते दोन्ही मुलं वाचली आणि यालाही काही बिचारायला लागलं नाही.
हॉस्पिटलबद्दल पण मत मांडा तुम्ही.
ती गाडी सुद्धा त्याची एक आदिवासी भागामध्ये चालणाऱ्या गाड्या आमच्या साध्या गाड्या असतात, ते काही ही IP गाड्या नाही.
तुम्हाला हॉस्पिटलमध्ये कशा फॅसिलिटीज भेट,
आणि मग तुमचं मत काय आहे बुवा, तुम्हाला कसं वाटतं?
हॉस्पिटलबद्दलचं पण मत घ्या बरं का. महत्वाची बाईक हॉस्पिटलबद्दलचं जे मत आहे का ते मत घ्या, ते त्यांचं घेऊन टाका.
मोरे साहेब, मोरे साहेब घ्या.
खरं तर अध्यक्षांनी याच्यातून मध्यस्थ मार्ग काढलाय, तुमच्यावर कोणताही गुन्हा दाखल होणार नाही किंवा इथून पुढे तुम्हाला भविष्यात कोणता त्रासही होणार नाही या सगळ्यामुळं. काय तुमची भावना आहे?
काय नाही, आम्ही साहेबांना आमचं पहिले
ते मिटवलं कशा पद्धतीने ते सांगून टाका.
कसं मिटवलं ते सांगा, सविस्तर सांगा.
50% खर्च तुम्ही हॉस्पिटलचा देता, पुढचा गाडीचा पण
आता दवाखान्याचा 100% खर्च आम्ही देतो.
आत्ताचा
त्यांच्या बाईकचा 50% खर्च हे की दादांना 50% मी देणार आहे.
म्हणजे पुढचा जो काय प्लेट वगैरे टाकायचा असेल तर.
ते पण 50-50% आम्ही दोघांनी हे करतो.
ठीक आहे, तुमची देखील परिस्थिती नाही, पण तुम्ही तुमच्या मनाचा मोठेपणा दाखवला, अध्यक्षांच्या शब्दाचा मान ठेवला, तुमचं देखील मनापासून आभार या सगळ्यामध्ये.
हॉस्पिटलच्या सुविधांबद्दल हॉस्पिटलमध्ये सुविधांबद्दल.
आणि हे बघा, हे मोरे साहेब यांचे चिरंजीव आहे, काय नाव माझं?
साहिल सतीश मुंडे.
साहिल सतीश मुंडे हा त्यांचा चिरंजीव आहे. मला खरं तर या मुलाचा आभार मानायचे. हा प्रकार घडल्याच्या नंतर वडील आले नाही, पण ते पोरग मोटरसायकल त्या माजी सरपंचाला बारकू मुंड्यांना घेऊन आलं माझ्याकडं. हे बघा, ते आता पण रडतात बघा, ते त्यांचं रडू आवडत नव्हतं त्यांना, मागच्या आठवणी आल्या त्या सरपंचाला.
सरपंच, काय झालं तुम्हाला? का भावनिक झाला तुम्ही?
काय नाही.
काय आठवलं तुम्हाला? कशामुळे तुम्हाला रडू आलं? काय
नाही सहज.
सांगा, काय म्हणजे काय आठवलं तुमच्या मनात, काय आलं?
नाही, काय नाही.
बोला बोला.
काय नाही आठवलं.
बरं, यांचा फीडबॅक हॉस्पिटलचा,
त्यांना एक मागची मोरे साहेब आठवण आली असेल, पण हे पोरग त्यांचं घेऊन आलं. आणि मग मी 4 दिवसांमध्ये जेव्हा डिस्चार्ज द्यायचा असेल तेव्हा आपण बसू, तर त्यांचा डिस्चार्ज आज झालेला आहे. आता आम्ही तुम्हाला सर मी साहेब नेणार आहे वर.
हॉस्पिटलचं
अध्यक्ष, समाजातील लोक इतक्या भावनिक होतात, रडतात, ही तुमच्या कामाची खरं तर पोचपावती.
मोरे साहेब, हे तुमच्यासारख्या पत्रकारांकडून हे मला शब्द ऐकायला भेटतात, हे अगदी खरं आहे का? हाच प्रसंग नाही, कुठलाही प्रसंग असू द्या, जिथं जिथं आदिवासी समाजाचा प्रसंग असेल, मग अपघात असू द्या, एखाद्या गरीबा मजुराचे पैसे बुडवल्या कोणी बागायतदार असू द्या, त्या ठिकाणी सगळ्यात आधी पोहोचणारा मी कार्यकर्ता आहे. आणि ते बी पहिल्यापासून निस्वार्थीपणे कोणीही सांगावं का कुठलीही मध्यस्थी करीत असताना, आता मध्यस्थी करताना एवढी सगळी माणसं आहेत, सगळ्यांच्या समोर समोर त्यांचा बाजूला जाऊन त्यांचा हिशेब तोड झाली आणि नंतर माझ्याकडे आले. मी मध्ये पण काय बोललो आणि ही खरं तर यांच्या मिसेस आहेत, त्यांचं पण आपण ऐकूया.
ताई, काय सांगाल, कशा पद्धतीने अध्यक्षांनी हा सगळा विषय हाताळला?
बोल बोल. बोल. झाले ते तसं जसं झालं तसं तुम्ही कोणत्या पद्धतीने करता किंवा काय ते
अध्यक्षांनी तुम्हाला सहकार्य केलं, तुमच्यावर दबाव आणला, काय जे मनातलं बोला ना.
आम्हाला त्यांनी लय सहकार्य केले. मग पोराला आम्हाला हे सगळे माझे नातेवाईक
त्यांना पण केलं ना.
त्यांच्या भावना बघा, त्यांच्या डोळ्यातून सुद्धा पाणी आलेले आहे. मोरे साहेब, ही यांची परिस्थिती सुद्धा इतकी गरिबीची आहे, पण मी यांना परत एकदा सलाम करतो. कशासाठी का गरिबीची परिस्थिती असताना सुद्धा मोठेपणा करून इकून तिकून उसनवारी करून त्यांनी आपल्या हातून जे घडले त्यांना फक्त जीवदान म्हणून मदत केली, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला.
बरं मोरे साहेब, बाळूशंकर डामशे हा संगमनेरहून डिस्चार्ज घेऊन गावाला गेलेला आहे. तर मी तुम्हाला एवढीच विनंती करेल की आपण दोघं जण जाऊन आपण स्कॉर्पिओ गाडीमध्ये हा पेशंट पोहोचवण्यासाठी सुकाळीला आपण जाणार आहे.
अध्यक्ष, तुम्ही समाजसेवा करतायत, तुमच्या समाजसेवेसाठी आम्ही 100% तुमच्या सोबत आहोत. तुम्ही म्हणाल तिथं येणार.
धन्यवाद साहेब, तुम्ही शब्द दिला मला. आपण थोड्या टायमाना ह्या पेशंटला पोहोचवायला गेल्यानंतर जो तो बाळूशंकर डामशे आहे तो संगमनेरहून, त्याचा पण पायाचा ऑपरेशन झालेला आहे, त्याला पण आपण भेटून येऊ आणि यांना पण यांच्या घरी सोडून येऊ. आता आपण लगेच त्यांचं जे बिल आहे ते द्यायचे, त्याचं व्हिडिओ शूटिंग व्हावं.
चला.
प्रत्यक्ष महिना मी सर्व हे करायचे. ज्यावेळेस ॲक्सिडेंट रविवार दिवसाला झाला त्यावेळेस मला आहे ना मित्र असतील, नातेवाईक वगैरे सर्वांना महिना का इथपर्यंत आणलं दवाखान्यात स्टॉप. तर दुसऱ्या दिवशी नाही का देवराम लांडे स्वतः महिना का आले आणि ओमकार भाऊ नाही का त्यांनी जो आधार दिला ना.
स्वतःचा वेळातला वेळ काढून आले का नाही? रडू नको, रडू. अरे माझं काम आहे, रडू नको.
रडू नका, जे आहे ते बोला बोला.
तुला काय सांगितलं, 100% त्यांचा आधार तुझ्या भावाला पण आलाय का नाही? तुझ्या भावाला आधार दिला का नाही सांग. शब्द ज्या माणसाला दिला त्या माणसाला तुम्हाला आधार आहे का नाही?
पुढचं काय व्हायचं ते होईल, आम्ही सगळे नाही का करू. ते 2-3 वेळा महिने माझी विचारपूस केली वगैरे, जसं टाईम भेटेल नाही का तसं मला फक्त
साहेब, तुम्ही हा जो समाजाला आधार देता म्हणून समाजाने तुम्हाला प्रेमाने आधार कार्ड नाव ठेवले समाजाचं. आज त्या रुग्णाला बोलताना सुद्धा तो भारावून गेला एकदम तुमच्या मदतीमुळं.
मोरे साहेब, खरं तर मी 2-3 वेळा म्हणजे जवळजवळ आता 11वा दिवस आहे, मी यांच्याकडे जेवढा वेळ मिळेल तेवढा मी रोज येतो. त्यांच्या मिसेस, त्यांच्या बहिणी, त्यांचं सारं कुटुंब आणि हा ओमकर हा खरं तर ते बघितल्यानंतर मला खूप दुःख वाटत होतं. आणि बाळू शंकर डामशे हे त्यांच्याबरोबर होते, ते सुद्धा संगमनेरहून ते गावाला गेलेले आहेत आणि अत्यंत त्याचे जसं तो आता रडतोय ना, असे त्याचे वडील त्याशी रडले. तर मला वाटलं हे वडील का रडले, तर ते मला काय म्हटले, साहेब तुम्ही माझ्या पहिला मुलगा ईज पडली आणि तो मृत्यू पावला, ईज पडून मृत्यू पावला, त्याच्या मोठ्या भावासाठी तेव्हा मी 1,20,000 रुपये शासनाची मदत त्यांना मिळवून दिली आणि त्यांच्या वडिलाचे डोळे पाण्याने भरून आले. आणि मग ते मला सांगितलं का तुम्ही आहेत, काळजी नाही, तुम्ही स्कीममधून करा, कसं करा, त्या मालकाशी संपर्क साधा आणि फक्त माझ्या मुलाला जीवदान द्या. माझा एक मुलगा ईज पडून गेलेले, दुसरा मुलगा माझा वाचलेले आणि हा मुलगा जर माझा वाचला नसता तर मी कुणाकडे पाहिलं असतं. त्या बाबाची डोळे भरून आले, त्यांच्या बहिणीची रडत सुटली. ही सगळी माणसं मी त्यांना सगळ्यांना समजावलं, म्हणलं तुम्ही रडू नका आणि हा समोरचा माणूससुद्धा आपलाच आहे. आणि सगळ्यांनी आता येऊन आज हा खरं तर मी असं म्हणेल का हा आमचा आजचा दिवस आहे, हा समझोत्याचा आणि आनंदाचा आहे. तो बिचारा चांगला झाला. उद्या ते स्वतःहून इथं आले. शेवटी एखाद्या माणसाला अपघात केल्यानंतर तो माणूस घाबरतोच, कोणी का ना समोर जायला बा त्या माणसाला काय झालं, काय काय लागलं का नाही, ते घाबरले. जरी नसतील आले तरी आम्ही त्यांना समजू शकलो का तेव्हा नाही आले, पण ते माझ्या घरी दोन वेळा आले. आणि आज ओमकरनी आणि त्यांच्या मिसेसनी तो तटका तोडला. मी काय त्यात मध्यस्थी केली नाही. तटका तोडल्यानंतर माझ्या काला मला असं असं आमचं ठरले, म्हणलं मला मान्य आहे. आणि ते आता दोन्ही पार्टीने आम्ही समजूत झालेले आहे. हडसर गावचे माजी सरपंच बारकू मुंडे, आमचे जोशी साहेब अत्यंत जबाबदार माणूस आहे आणि सगळ्यांच्या हे झालेले. आता मी बोलल्याप्रमाणे मी आणि तुम्ही आणि ओमकार आपण ह्या पेशंटला नेऊन सुकाळीला सोडायचं आणि त्या पेशंटची विचारपूस करून यायची.
अध्यक्ष साहेब तुमच्या कुटुंबाच्या पाठीमागं सदैव उभे राहिलेत. तुमच्या भावाच्या वेळेस सुद्धा त्यांनी जी काही मदत केली, आता तुम्हाला अगदी घरपोच सोडायला येत आहेत ते त्यांच्या स्वतःच्या गाडीमध्ये. काय सांगाल आज तुमचं?
तेच मला माझ्या मत मांडायचं आहे की समाजाने ना प्रत्यक्ष व्यक्ती ओळखायला शिका. कारण प्रत्येकजण म्हणतो नाही का कोणतरी स्वार्थासाठी नाही का आपली बाईट जावा याच्यासाठी प्रत्येकजण करतो. पण मला आज प्रत्यक्ष अनुभव आला, साहेबांनी ना याच्यामध्ये कुठलंही राजकारण वगैरे नाही का केलेलं नाही. आणि याचं हात जोडून मी नाही का मी हे करतो, कोणीच म्हणजे असं नाही का राजकारणाचं हे करू नये. आणि मला फक्त एवढं सल्ला द्यायचे का तुम्ही वेळ ही चांगली असो किंवा वाईट प्रत्येकावर येत असते, पण माणसाला माणुसकी म्हणजे नाही का हां, साथ महत्त्वाची.
सल्ल्यापेक्षा साथ भेटली. सल्ल्यापेक्षा साथ.
आणि पूर्वी संतांनी सांगितले दगडामध्ये देव शोधण्यापेक्षा माणसामध्ये देव शोधा. तर याचं प्रत्यक्ष अनुभव मला ह्या 10 दिवसामध्ये आला. म्हणून मी नाही का ज्यांनी माझं महिना जीव नातेवाईक असतील, मित्र वगैरे सर्वांचे खूप मनापासून आभार मानतो.
आत्ता तुम्ही ऑपरेशन झाले, बरं झाले, अजिबात घाबरायचं नाही. आम्ही तुमच्या कुटुंबाच्या भक्कमपणे पाठीशी आहोत. जसं तुमच्या बंधूला आम्ही मदत केली, त्यानंतर तुम्ही आता नवीन जन्म झाला तुम्हाला, तुमच्या आईवडिलांची पुण्या म्हणून तुम्ही सुखरूप झालं, चांगलं ऑपरेशन झालं आहे, कुठल्याही प्रकारचं रडायचं नाही.
ते पण आहे.
मीडियाच्या माध्यमातून आपलं हे सगळं मिटलेलं आहे. पुढची तुमची इथून पुढची जबाबदारी मी घेईन. ठीक आहे, धन्यवाद.
मला एवढंच बोलायचं आहे की माझा एक भाऊ आता पहिला एक माझा भाऊ
बोलून तिथं बसून बोला, काय प्रॉब्लेम, बसून.
वीज अंगावरती पडून हे झाला. पण हो, माझे भाऊ होते.
म्हणजे हे तुमचे बंधू आहेत का बा? बरं. हं.
त्या साहेबांशी सुद्धा आमची भेट आणून दिली. त्यांना पण सांगितलं, सगळं माहिती सांगितली. मग ते आम्हाला भेटायला आले. त्यांनी आम्हाला बाहेर कुठे असले तरी आम्हाला फोन करत होते की पेशंट बरे आहे का, व्यवस्थित आहे का. आजपर्यंत 11 दिवस झाले साहेब आम्हाला सारखे हे करत होते, पेशंट ची तब्येत बरोबर आहे का, व्यवस्थित आहे का, काळजी करू नका. धीर दिला त्यांनी मला, माझ्या भावाला. आणि साहेबांचे खूप खूप आभार मानते मी की दुसरं कुणी नसताना साहेबांनी आम्हाला एवढा आधार दिला.
ओमकार ये ना माझ्याकडे.
नाही, काय नाही तुम्हाला, काय तुम्ही असले ते काय मी या, तुम्ही काय आणि मी काय, आता काय काय वेगळे काय?
अध्यक्ष, हे काय आहे नेमकी तुम्ही मदत त्या रुग्णाला देताय म्हणजे?
नाही नाही, काय नाही, असं काय नाही.
मदत साहेब ही खरं तर ज्याच्याकडून अपघात झाला त्यांनी प्रामाणिकपणे ही मदत त्यांना चांगलं होण्यासाठी दिलेली आहे आणि म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो की खरोखर असा प्रामाणिक माणूस शक्यतो त्यांचा पण मी दोघांचा आभार मानतो आणि त्याच्यामुळे
तुम्ही या पुढं, तुमचं मत सांगा का बा, तुम्हाला पण लय खटके घातले का तुम्ही पद्धतीने सांगा.
अध्यक्ष, खरं तर ज्यांचा अपघात झाला ते पण त्यांची परिस्थिती नाजूक आहे, ज्यांच्याकडून झाला त्यांची परिस्थिती नाजूक आहे.
त्यांना दोघांची
तुम्ही अतिशय मध्यमार्ग काढला आहे आणि दोन्ही परिवार आता इथं बोलताना अतिशय भावूक झालेत. काय सांगा?
मोरे साहेब, मला पण माझ्या पण डोळ्यातून पाणी आलं होतं मग अशी ज्या टायमाला तो पेशंटच्या डोळ्यातून पाणी येत होता आणि ते सांगत होते की बा समाजामध्ये देवराम लांडेसारखा माणूस आम्हाला खरं तर लाभला आहे म्हणून गरिबांना कुठेतरी मदत करतोय.
बरोबर सांगा, ये ना आम्ही
त्यांच्या भावना ज्या होत्या आणि त्यांच्या वडिलांच्या, मी पण भावनिक मोरे साहेब झालेले की मला हे कामच माझ्या आयुष्यामध्ये मला कामाला येते.
बरोबर ना? ते मोडून घ्या आता
मी कधीही बी राजकारणामध्ये विचार करत नाही आणि मी कधी राजकारण करत नाही, परंतु त्याच्यामुळे समाज माझ्या मागे.
लगेच मारा लगेच तुमच्या समोर मारा ते फक्त यांचं.
धन्यवाद. चला,
का रडतीत आहे तू?
काय काय इथून पुढं पण करू, तू घाबरू नको काय, कारण माझ्यावर पण प्रसंग होता.
नाही, आजपर्यंत लांडे साहेबांनी मला एवढं सहकार्य केलं नाही का, त्याच्यामुळे माझ्या डोळ्यात पाणी आलं.
हा नाही ठीक आहे,
तू रडते का बाई?
आजपर्यंत माझ्या गावातलं कोणीच माझ्यासाठी उभं राहिलं नाही, पण लांडे साहेब उभे राहिले, त्याच्यासाठी मला रडू आलं डोळ्यात.
बरं ठीक आहे, आहे तुझ्या पाठीशी, तू रडू नको बाई.
तू घाबरू नको, घाबरू नको.
हा, तुझ्या पाठीशी गावचं कोणी असं नव्हतं, मी आहे. हा.
वर पुढे अजून. चल, चल, चल.
खिडकीला अंग टाकून बसले.
तिकडच्या बाजूने यायचं ना, उशीर आहे पण.
तू हे माहिती.
अजून एक काहीतरी ते ब्लँकेट बिंकेट द्या त्याला. वा रुतलं नाही पाहिजे तिथं.